आणि आता बातमी आहे शाळेसंदर्भात. उद्या मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शांतता आणि संवाद फेरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या शाळांना सुट्टी जाहीर देखील करण्यात आलेली आहे. तेरा जुलै रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने वसंतराव नाईक चौक, सिडको ते क्रांती चौक पर्यंत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शांतता आणि संवाद फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे. या शांतता फेरीसाठी जिल्ह्याभरातून आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील समाज बांधव लाखोंच्या संख्येने सहभागी होणार आहे. या दिवशी शहरामध्ये आणि परिसरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि वाहतुकीचे नियोजन सुरळीत करण्यासाठी, त्याचबरोबर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि नियोजित शांतता संवाद फेरी सुरळीत पार पाडावी यासाठी प्रशासनाच्या वतीने शनिवारी छत्रपती संभाजीनगर शहरातील प्राथमिक आणि माध्यमिक त्याचबरोबर उच्च माध्यमिक शाळा यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या सुट्टीच्या दिवशी तासिका पाठ्यक्रम पुढील येणाऱ्या लगतच्या एक अर्धवेळ कार्यदिनाच्या दिवशी पूर्ण वेळ शाळा घेऊन संबंधित सुट्टीच्या दिवशी तासिका पाठ्यक्रम पूर्ण करून घ्यावा. त्याचबरोबर सुट्टी ही केवळ छत्रपती संभाजीनगर शहरातील शाळांनाच लागू राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर गटशिक्षण अधिकारी यांनी त्यांच्या स्तरावरती निर्णय घेऊन कार्यवाही करावी आणि केलेल्या कार्यवाहीचा अहवाल उलट टपाली या कार्यालयात सादर करण्यात यावा असे पत्र शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्यांना पाठवले असल्याचं शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे.